सोलापूर पुणे महामार्गावर सापटणे पाटी येथे ट्रकचे टायर बसवत असताना टायर फुटून ट्रक चालक जखमी दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर सापटणे पाटी येथे ट्रक क्रमांक के ए छप्पन्न चौसष्ट सत्तावन्नचे चे टायर बसवत असताना हवेच्या अतिदाबामुळे टायर फुटल्याने टायर घेऊन उभा असलेल्या ट्रक चालकाचा हात मोडला असून सदर ट्रक चालकाला वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर महेंद्र ताकतोडे रुग्णवाहिका चालक श्री मगंध भोसले यांनी वरवडे टोलनाका येथील ग्रस्ती पथकाच्या मदतीने टेंभरुणी येथील खाजगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल केले आहे सदर टायर हात जास्त हवा भरल्याने टायर फुटला आणि टायर फुटल्यामुळे सदर जखमी ट्रक चालक दोन मीटरपर्यंत पाठीमागे उडून पडला असल्याची माहिती जखमीबरोबर असलेला ट्रक चालक यांनी दिलेली आहे सदर घटनेची माहिती टेंभरुणी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री तांबोळी आणि श्री माळी आणि मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री बालाजी साळुंके साहेब एस आय यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोलनाखा येथील ग्रस्तीपथकाचे प्रमुख श्री संतोष खडके साहेब यांनी दिली आहे